लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये संताजी धनाजी पुरस्कार सोहळा, बच्चुभाऊ कडू यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं नाशिक येथे सरसेनापती संताजी धनाजी पुरस्कार तसेच छत्रपती संभाजी महाराज कार्यकर्ता सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा भव्य सोहळा दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता रावसाहेब थोरात सभागृह, नाशिक येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चुभाऊ कडू यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार आहे. कार्यकर्त्यांचा सन्मान व त्यांच्या कार्याचा गौरव करून पुढील पिढ्यांना प्रेरणा मिळावी, हा या सोहळ्याचा मुख्य उद्देश आहे. या सन्मान सोहळ्यात प्रहार पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांना त्यांच्या सामाजिक व लोकहिताच्या कार्यासाठी गौरवण्यात येणार असून हा एक प्रेरणादायी उपक्रम ठरणार आहे. या कार्यक्रमास प्रहार पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असं आवाहन पक्ष निरीक्षक निलेश वाटाणे यांनी केलं आहे. त्यांनी अधिक माहिती देताना सांगितलं की, कार्यकर्त्यांचा सन्मान म्हणजे पक्षाच्या विचारसरणीची ताकद आहे. हे कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
कुणाल भाऊ. प्रहार जनशक्ती पक्षातर्फे विभागीय मेळावा आणि संताजी धनाजी कार्यकर्ते सन्मान पुरस्कार सोहळा नाशिक शहरात 22 मेला दुपारी 2 वाजता आयोजित केला आहे. त्याकरता आज नाशिक जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून मी, निलेश वाटाणे, हितेश जाधव आणि कुणाल राऊत यांनी मीटिंग घेऊन कार्यक्रम यशस्वी करता सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. रावसाहेब थोरात नाट्यगृहात दुपारी 2 वाजता सर्वांनी उपस्थित राहावे ही पक्षातर्फे विनंती.
Nashik Laksh News bureau report, Nashik.